अखेर लाडक्या बहिणींच्या भावांनी शब्द पाळला, म्हणजेच की राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी आता लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाचा निर्णय घेतला असून आता लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपली आहे. आता मे महिन्याचा 11वा हप्ता कधी येणार याकडेच सर्व लाडक्या बहिणींचे लक्ष लागले होते. मात्र आता राज्य सरकारने लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाचा आणि आनंदाचा निर्णय घेतला असून आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती मे महिन्याच्या हप्त्याची रक्कम आता जमा होण्यास सुरुवात झाली आहे. त्याचबरोबर आता मे महिन्याच्या 11व्या हप्त्यासाठी तब्बल राज्य सरकारने 3000 कोटी रुपयांचा निधी आता मंजूर केला असून आता मे महिन्याच्या 11व्या हप्त्यापोटी राज्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती तब्बल 3000 कोटी रुपयांचा निधी आता जमा करण्यामध्ये येणार आहे. तसेच आता सरकारने 15 जिल्हे निवडले असून आता पहिल्या टप्प्यामध्ये 15 जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती मे महिन्याच्या हप्त्याची रक्कम आता जमा करण्यामध्ये येणार आहे. म्हणजेच की आता पहिल्या टप्प्यामध्ये राज्यातील 15 जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना मोठा दिलासा मिळणार आहे, कारण की आता पहिल्या टप्प्यामध्ये राज्यातील 15 जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती मे महिन्याच्या 11व्या हप्त्याचे पैसे आता जमा करण्यामध्ये येणार आहेत. त्याचबरोबर आता लाडकी बहीण योजनेचा 11वा हप्ता आता फक्त 5 बँकेमध्येच जमा करण्यामध्ये येणार आहे. जर तुमचे देखील या 5 बँकेमध्ये अकाउंट असेल तर आता काहीच काळजी करू नका, कारण की आता कोणत्याही क्षणी तुमच्या देखील बँक खात्यावरती मे महिन्याच्या 11व्या हप्त्याची रक्कम आता जमा होणार आहे. मात्र आता सरकारने महत्त्वाची सूचना दिली आहे. आता लक्षपूर्वक ऐका. सध्या जर पाहायला गेलं तर आता राज्य सरकारने अतिशय महत्त्वाची सूचना दिली असून मे महिन्याच्या 11व्या हप्त्यासाठी आता दोन छोटीशी कामे देखील करून घ्यावी लागणार आहेत. जर ही दोन छोटीशी कामे केली की लगेच तुमच्या देखील बँक खात्यावरती आता मे महिन्याच्या 11व्या हप्त्याचे पैसे जमा होतील. यासाठी फक्त आता तुम्हाला दोन छोटीशी कामे करावी लागणार आहेत. आता कोणती दोन छोटीशी कामे करताच लगेचच मे महिन्याच्या 11व्या हप्त्याचे पैसे मिळणार आहेत. सोबतच आता कोणत्या 15 जिल्ह्यांमध्ये आणि 5 बँकेमध्ये हप्ता जमा होत आहे सर्व काही अपडेट आपण पाहणार आहोत. फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. जर तुम्हाला देखील मे महिन्याच्या हप्त्याचा लाभ घ्यायचा असेल तर फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला आणि खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला देखील सबस्क्राईब करा. तर आता सविस्तर अपडेट काय आहे ते आपण पाहूयात. आता या ठिकाणी तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री म्हणजेच की एकनाथजी शिंदे साहेब यांनी आता लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाचा निर्णय घेतला असून आता लाडक्या बहिणींना मोठा दिलासा मिळणार आहे. आता मे महिन्याचा 11वा हप्ता कधी येणार याकडेच सर्व लाडक्या बहिणींचे लक्ष लागले होते. मात्र आता राज्य सरकारने लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाचा आणि आनंदाचा निर्णय घेतला असून आता लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपली असून आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती मे महिन्याच्या 11व्या हप्त्याची रक्कम आता जमा करण्यामध्ये येणार आहे. आता या ठिकाणी तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, आता मे महिन्याच्या 11व्या हप्त्यासाठी तब्बल 3000 कोटी रुपयांचा निधी लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती आता जमा करण्यामध्ये येणार आहे. तसंच आता सरकारने 15 जिल्हे निवडले असून आता आज पहिल्या टप्प्यामध्ये राज्यातील 15 जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती मे महिन्याच्या 11व्या हप्त्याचे आता पैसे जमा करण्यामध्ये येणार आहेत. आता हे 15 जिल्हे कोणते आहेत ते देखील मी सांगणार आहे, त्याकरिता फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. त्याचबरोबर आता पहिल्या टप्प्यामध्ये 15 जिल्हे आणि 5 बँकेमध्ये आता पैसे जमा करण्यामध्ये येणार आहेत. जर तुमचं देखील आता या 5 बँकेमध्ये जर अकाउंट असेल तर तुमच्या देखील बँक खात्यावरती आता कोणत्या क्षणी मे महिन्याच्या हप्त्याची रक्कम आता जमा करण्यामध्ये येणार आहे. तर आता सर्वात आधी कोणत्या 15 जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती सर्वात आधी आणि कोणत्या 5 बँकेमध्ये सर्वात आधी पैसे जमा होणार आहेत ते आपण सविस्तर पाहूयात. आता मी जिल्ह्यांची नावे सांगत आहे ते लक्षपूर्वक ऐका. आता पहिला जो जिल्हा आहे तो म्हणजेच की पुणे जिल्हा. आता यामध्ये पुणे जिल्ह्याचा समावेश पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर विचार केला तर पुणे जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती 10व्या हप्त्याचे पैसे जमा झाले असून आता लगेचच मे महिन्याच्या 11व्या हप्त्याचे पैसे आता पुणे जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहेत. मात्र आता मे महिन्याच्या 11व्या हप्त्यासाठी दोन छोटीशी कामे करावी लागणार आहेत, ते देखील मी पुढे सांगणार आहे. फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. त्यानंतरचा जो जिल्हा आहे तो आहे अकोला. अकोला जर जिल्ह्याचा जर विचार केला तर या ठिकाणी देखील आता लाडक्या बहिणींना मोठा दिलासा मिळणार आहे. आता अकोला जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती साधारणतः 100 ते 150 कोटी रुपयांचा निधी आता जमा करण्यामध्ये येणार आहे. म्हणजेच की आता अकोला जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती एप्रिल महिन्याच्या 10व्या हप्त्याचे 1500 रुपये आता जमा झाले असून लगेचच आता अकोला जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती मे महिन्याच्या 11व्या हप्त्याचे पैसे आता जमा करण्यामध्ये येणार आहेत. आता तुम्ही देखील काळजी करू नका, कारण की आता तुमच्या देखील जिल्ह्यासंदर्भातील अपडेट पाहणारच आहोत. फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. तिसरा जो जिल्हा आहे तो म्हणजेच की आता नाशिक जिल्ह्याचा समावेश पाहायला मिळत आहे. नाशिक जिल्ह्याचा जर विचार केला तर या ठिकाणी देखील आता 100 ते 200 कोटी रुपयापर्यंत निधी आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. नाशिक जिल्ह्यातील आता लाडक्या बहिणींना देखील मोठा दिलासा मिळणार आहे. नाशिक जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती 10वा हप्ता जमा झाला असून आता 11वा हप्ता नाशिक जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. त्याचबरोबर चौथा जिल्हा म्हणजे बीड आहे आणि पाचवा जिल्हा या ठिकाणी तुम्ही पाहू शकता धाराशिव जिल्ह्याचा समावेश पाहायला मिळत आहे. आता बीड आणि धाराशिव देखील जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना मोठा दिलासा मिळत असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. आता बीड आणि धाराशिव जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती एप्रिल महिन्याच्या 10व्या हप्त्याचे पैसे जमा झाले असून आता लगेचच मे महिन्याच्या 11व्या हप्त्याचे पैसे आता बीड आणि धाराशिव जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहेत. आता सहावा जो जिल्हा आहे तो म्हणजेच की पालघर.
आणि ठाणे, सातवा जिल्हा आहे ठाणे. या देखील जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना मोठा दिलासा मिळणार आहे. त्याचबरोबर तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा. सध्या तरी आता पालघर आणि ठाणे देखील जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती मे महिन्याच्या 11व्या हप्त्याचे पैसे आता जमा होणार आहेत. आता आठवा जिल्हा म्हणजे अहिल्यानगर असेल. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता अहिल्यानगर आणि छत्रपती संभाजीनगर देखील जिल्ह्याचा समावेश पाहायला मिळत आहे. या देखील जिल्ह्यातील आता लाडक्या बहिणींना मोठा दिलासा मिळणार आहे संभाजीनगर. आता अहिल्यानगर आणि छत्रपती संभाजीनगर देखील जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती एप्रिल महिन्याच्या 10व्या हप्त्याचे पैसे जमा झाले असून आता 11व्या हप्त्याचे पैसे जमा करण्यामध्ये येणार आहेत. आता अजून बऱ्याच जिल्ह्यांची यादी आलेली आहे, ते देखील मी सांगणार आहे. त्याकरिता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. त्यापूर्वी आता कोणती दोन महत्त्वाची कामे करावी लागणार आहेत ते देखील सांगणार आहे. त्याचबरोबर आता कोणत्या 5 बँकेमध्ये पैसे जमा होणार आहेत ते आपण पाहूयात. आता या ठिकाणी तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता. पहिली जी महत्त्वाची बँक आहे ती म्हणजेच की SBI bank. जर तुमचा आता बँक अकाउंट SBI बँकेमध्ये असेल तर काळजी काहीच करण्याची गरज नाही, कारण की आता SBI बँकेमध्ये सर्वात आधी मे महिन्याच्या 11व्या हप्त्याची रक्कम आता जमा करण्यामध्ये येणार आहे. तुमचं जर बँक अकाउंट SBI बँकेमध्ये असेल तर आता तुम्हाला काहीच काळजी करायची गरज नाही, कारण की आता सर्वात आधी SBI बँकेमध्ये मे महिन्याच्या हप्त्याची रक्कम आता जमा करण्यामध्ये येणार आहे. दुसरी जी बँक आहे ती म्हणजेच की आता पोस्ट बँक. आता पोस्टाच्या खात्यावरती देखील अनेक लाडक्या बहिणींचे बँक अकाउंट आहे. जर तुमचं देखील पोस्टामध्ये जर खातं असेल तर तुम्हाला देखील आता काहीच काळजी करायची गरज नाही. तुमच्या देखील बँक खात्यावरती आता लगेचच मे महिन्याच्या 11व्या हप्त्याची रक्कम आता जमा होणार आहे. आता तिसरी जी महत्त्वाची बँक म्हणजे ती आहे bank of Maharashtra. Bank of Maharashtra. आता या देखील बँकेमध्ये सर्वात आधी मे महिन्याच्या 11व्या हप्त्याची रक्कम आता जमा करण्यामध्ये येणार आहे. बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये देखील तुमचं जर बँक अकाउंट असेल तर तुम्हाला आता काळजी करायची गरज नाही, कारण की आता सर्वात आधी 5 बँकेमध्ये हप्त्याची रक्कम ही जमा करण्यामध्ये येणार आहे. पहिली बँक असेल SBI, दुसरी बँक आहे पोस्ट बँक आणि तिसरी म्हणजे बँक ऑफ महाराष्ट्र. या देखील बँकेमध्ये आता लाडक्या बहिणींच्या म्हणजेच की मे महिन्याच्या 11व्या हप्त्याची रक्कम आता जमा करण्यामध्ये येणार आहे. आता चौथी जी बँक आहे ती म्हणजेच की HDFC bank. या देखील बँकेमध्ये सर्वात आधी मे महिन्याच्या 11व्या हप्त्याची रक्कम आता जमा होणार आहे. तुमचं जर बँक अकाउंट HDFC बँकेमध्ये असेल तर काहीच काळजी करू नका. आणि पाचवी जी बँक आहे ती म्हणजेच की ICICI. या देखील बँकेमध्ये आता हप्त्याची रक्कम सर्वात आधी जमा होणार आहे. त्याचबरोबर आता कोणती दोन महत्त्वाची कामे करताच मे महिन्याच्या 11व्या हप्त्याचे पैसे मिळणार आहे. त्याचबरोबर आता कोणते दोन महत्त्वाचे कागदपत्रे देखील असणे गरजेचे आहे ते देखील सांगत आहे. फक्त आता लक्षपूर्वक ऐका.
आता लाडक्या बहिणींसाठी दोन महत्त्वाचे कागदपत्रे लागणार आहेत. पहिलं जे महत्त्वाचं कागदपत्र म्हणजे तुमचं जे आधार कार्ड आहे ते देखील आता गरजेचं असणार आहे. तुमच्या आधार कार्डामध्ये जर काही मिस्टेक असेल तर तात्काळ ती दुरुस्त करून घ्या, कारण की लाडकी बहीण योजनेची पडताळणी सुरू असल्यामुळे तुमच्या जर आधार कार्डमध्ये काही जर म्हणजेच की मिस्टेक असेल तर ती तात्काळ तुम्ही दुरुस्त करून घ्या, कारण की तुम्ही अपात्र देखील ठरू शकता. यासाठी तुमचं जे आधार कार्ड आहे त्यामध्ये जर काही मिस्टेक असेल तर ती तुम्हाला तात्काळ दुरुस्त करून घ्यायची आहे. आणि दुसरं जे महत्त्वाचं कागदपत्र म्हणजे तुमचा जो उत्पन्नाचा दाखला आहे ते देखील तुम्हाला आता नवीन काढून घ्यावं लागणार आहे, कारण की आता 1 एप्रिलपासून नवीन आर्थिक वर्ष सुरू झालेले आहे. त्यामुळे आता तुमचा उत्पन्नाचा जो दाखला आहे तो तुम्हाला आता नवीन काढून घ्यावा लागणार आहे. तर मग आता कोणते दोन महत्त्वाचे कामे करताच लगेचच मे महिन्याच्या 11व्या हप्त्याचे आता पैसे मिळणार आहेत ते मी सांगतो, फक्त आता लक्षपूर्वक ऐका. आता पहिलं जे महत्त्वाचं काम म्हणजे तुम्हाला तुमच्या आधार कार्ड लागणार आहे. त्यासाठी तुम्हाला आधार कार्ड लागणार आहे आणि तुम्हाला आता पहिलं महत्त्वाचं काम म्हणजे तुम्हाला आता eKYC करून घ्यावी लागणार आहे. तुम्ही eKYC केली आहे की नाही कमेंट करून नक्की कळवा. जर तुम्ही eKYC नसेल केली तर तुम्ही हप्त्यापासून वंचित देखील राहू शकता. त्यासाठी तुम्हाला आता eKYC करून घ्यावी लागणार आहे. जर तुम्ही आता eKYC केली तरच तुमच्या बँक खात्यावरती मे महिन्याच्या 11व्या हप्त्याचे पैसे आता जमा होणार आहेत. आणि दुसरं जे महत्त्वाचं काम म्हणजे तुमचं जे आधार कार्ड आहे ते तुम्हाला तुमच्या मोबाईल नंबरशी आणि बँक खात्याशी लिंक करून घ्यायचं आहे. तुम्ही जर तुमचा आधार कार्ड मोबाईल नंबरशी आणि बँक खात्याशी लिंक जर केलं नसेल तर तात्काळ करून घ्या, कारण की हे देखील महत्त्वाचं काम असणं गरजेचं आहे. हे दोन महत्त्वाचे कामे केले तरच तुम्हाला आता मे महिन्याच्या 11व्या हप्त्याचे पैसे मिळणार आहेत, अन्यथा तुम्ही हप्त्यापासून वंचित देखील राहू शकता. तुम्हाला जर आता लाडकी बहीण योजनेचा जर लाभ घ्यायचा असेल म्हणजेच की मे महिन्याच्या 11व्या हप्त्याचा जर तुम्हाला आता लाभ घ्यायचा असेल तर त्यासाठी तुम्हाला दोन महत्त्वाची कामे करणे गरजेचे आहे. पहिलं म्हणजे तुम्हाला eKYC करावी लागणार आहे आणि दुसरं महत्त्वाचं काम म्हणजे तुमचं जे आधार कार्ड आहे ते तुमचं आधार कार्ड तुमच्या बँक खात्याशी आणि मोबाईल नंबरशी लिंक करून घेणं देखील गरजेचं असणार आहे. हे दोन महत्त्वाचे कामे केले की लगेच तुमच्या देखील बँक खात्यावरती मे महिन्याच्या 11व्या हप्त्याची रक्कम ही जमा करण्यामध्ये येणार आहे. त्यापूर्वी आता तुमच्या बँक खात्यावरती एप्रिल महिन्याच्या 10व्या हप्त्याचे आता 1500 रुपये जमा झाले असतील. तुम्हाला 10व्या हप्त्याचे 1500 रुपये मिळाले आहेत की नाही कमेंट करून नक्की कळवा. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आता साधारणतः तब्बल 3000 कोटी रुपयांचा निधी आता मे महिन्याच्या 11व्या हप्त्यापोटी साधारणतः 3000 कोटी रुपयांचा निधी आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार असल्यामुळे आता लाडक्या बहिणींसाठी राज्य सरकारचा देखील अतिशय महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी पाहायला मिळत आहे. म्हणजेच की आता लाडक्या बहिणींचे भाऊ म्हणजेच की राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी देखील आता लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी घेतला असून आता लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपली आहे. त्यानुसार आता मे महिन्याच्या 11व्या हप्त्याची रक्कम देखील जमा होणार आहे. साधारणतः आता 3000 कोटी रुपये लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होणार आहेत. पहिल्या टप्प्यामध्ये आता 15 जिल्हे असतील, दुसऱ्या टप्प्यामध्ये 15 जिल्हे आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये राहिलेल्या जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती मे महिन्याच्या 11व्या हप्त्याची रक्कम जमा होणार आहे. म्हणजेच की आता टप्प्याटप्प्याने मे महिन्याच्या 11व्या हप्त्याचे आता वितरण करण्यामध्ये येणार आहे. म्हणजेच की आता लाडक्या बहिणींना देखील लवकरच आता दिलासा मिळणार असल्याचे पाहायला मिळत आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. मात्र तुम्हाला दोन महत्त्वाचे कामे देखील करणे आवश्यक असणार आहे. तुम्ही जर हे दोन महत्त्वाचे कामे केलेली असेल तर तुम्हाला आता काहीच काळजी करण्याची गरज नाही. हे जर दोन महत्त्वाचे कामे तुम्ही अगोदरच केलेली असतील तर आता तुम्ही काहीच काळजी करू नका, कारण की तुमच्या देखील बँक खात्यावरती मे महिन्याच्या 11व्या हप्त्याची रक्कम आता जमा होईल. जर तुम्ही हे दोन महत्त्वाची कामे केली नसतील तर तात्काळ करून घ्या. कोणती दोन महत्त्वाची कामे आहेत ते मी पुन्हा सांगत आहे, लक्षपूर्वक ऐका. पहिलं काम म्हणजे तुम्ही eKYC करू शकता आणि दुसरं महत्त्वाचं काम म्हणजे तुमचं आधार कार्ड मोबाईल नंबरशी आणि बँक खात्याशी लिंक करून घ्या. हे दोन महत्त्वाचे कामे करताच लगेचच मे महिन्याच्या देखील 11व्या हप्त्याची रक्कम तुमच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येईल. तर अपडेट कशा प्रकारे वाटली कमेंट करून नक्की कळवा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.